तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, खुशखबर आहे आणि आनंदाची अपडेट आहे. भरपूर दिवसापासून आपण वाट पाहत होतो की अंगणवाडी ताई यांच्याकडे चौकशी दिलेली आहे, तर अंगणवाडी ताई यांच्याकडे याद्या आल्या का, त्यांनी चौकशी सुरू केली का? तर याबद्दलच बघा तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण अंगणवाडी ताई यांच्याकडे याद्या आलेल्या आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सुद्धा यादीचा फॉर्मॅट, कशा प्रकारे यादी आहे ते दाखवणार आहे. यादीमध्ये काय काय मेन्शन केलेलं आहे, काय काय मॅटर आहे, यादी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. यादी माझ्याकडे आहे. अंगणवाडी ताई यांच्याकडे याद्या आलेल्या आहे आणि त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. ज्या बहिणींना eKYC चुकली या कारणामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नव्हता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता अजून पेंडिंग आहे, वाटप झाला नाही, पण येणार की नाही याबद्दल त्यांना प्रश्न होता. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला लाईव्ह यादी या ठिकाणी मी दाखवतो, त्यानंतर आणखी महत्वाचा एक मुद्दा आहे तो तुमच्यासमोर क्लिअर करणार आहे. तर बघा, या ठिकाणी बघा, व्हॉट्सअपवरच जे आहे ते आमच्या एरियातील अंगणवाडी ताई यांनी मला यादी दिली. जिल्हा वर्धा, तालुका देवळी, गाव नाचनगाव, नाचनगाव येथील ही यादी मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, अंगणवाडी ताई यांनी मला व्हॉट्सअपवर सेंड केलेली आहे. मी क्लिक करतो, PDF तुमच्यासमोर ओपन करतो लाईव्हच. बघा, PDF open झालेला आहे. बघा, खालीवर स्क्रोल केल्यानंतर पूर्ण या ठिकाणी पहिल्या टप्प्याची यादी, ही पहिल्या टप्प्याची यादी आहे. कदाचित या यादीमध्ये नाव आलं नसेल, पहिल्या टप्प्यामध्ये नाव आलं नसेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये नाव येईल. तर पहिल्या टप्प्याची ही यादी आहे. सर्वात आधी बघा या ठिकाणी अर्ज क्रमांक, अर्ज क्रमांक म्हणजे तुमचा Ladki bahin योजनेचा अर्ज क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आधार क्रमांक, त्यानंतर तुमचं पूर्ण नाव, त्यानंतर इकडे तुमचा पत्ता, पिनकोड वगैरे सर्व दिलेला आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर या ठिकाणी तुमचं तालुका, जिल्हा, गाव, सविस्तर अशा प्रकारे माहिती यादीमध्ये लाडक्या बहिणींची दिलेली आहे. ज्या बहिणी तर अशाच प्रकारची यादी पूर्ण महाराष्ट्रामध्ये अपात्र झालेल्या बहिणींच्या जिल्हा तालुक्यामध्ये येणार आहे. पण बघा, अजूनही भरपूर लाडक्या बहिणींचे अजूनही कमेंट येत आहे की याद्या आलेल्या नाही, याद्या आलेल्या नाही. तर त्याबद्दल सुद्धा महत्वाचा एक पॉईंट आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पण आता यादी आली, अंगणवाडी सेविका यांच्याकडे यादी आली, अंगणवाडी सेविका चौकशी सुरू करणार. तर मी त्यांना स्वतः विचारलं, अंगणवाडी ताई यांना विचारलं, तर तुम्ही घरोघरी जाऊन चौकशी करणार आहे का? आता मी तुम्हाला जो काही मुद्दा सांगत आहे तो वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुका नाचनगाव येथील सांगत आहे. त्यांनी जी माहिती दिली, तर त्यांना विचारलं की तुम्ही घरोघरी जाऊन चौकशी करणार का? तर त्यांनी म्हटलं आम्ही स्वतः जाऊन चौकशी करणार नाही, जे काही अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्या स्वतः आमच्याकडे येतील, त्यांचं यादीमध्ये जर नाव असेल, यादीमध्ये जर नाव असेल तर आम्ही त्यांच्याकडून कागदपत्र घेऊ. तर आता बघा, कागदपत्र लागणार आहे तीन प्रकारचे, एक विनंती अर्ज, एक स्वयंघोषणापत्र आणि एक तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. पण जे विनंती अर्ज आणि स्वयंघोषणापत्र आहे ते सुद्धा त्यांनी मला दिलं. विनंती अर्ज आणि स्वयंघोषणापत्र सुद्धा अंगणवाडी ताई यांनी मला दिलेलं आहे.
तर ते विनंती अर्ज आणि स्वयंघोषणापत्र जे काही आहे त्याबद्दल मी संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे, कारण ते 2 डॉक्युमेंट आणि एक आधार कार्ड असे 3 डॉक्युमेंट अंगणवाडी ताई यांच्याकडे जमा करायचे आहे, विनंतीपत्र, स्वयंघोषणापत्र आणि आधार कार्ड. तर त्यांनी जो काही फॉर्मॅट दिला विनंतीपत्र आणि स्वयंघोषणापत्राचा तो वेगळा आहे. तर तुमच्या जिल्ह्यातील फॉर्मॅट कसा आहे, त्यांच्याकडे कसा फॉर्मॅट आलेला आहे ते तुम्ही अंगणवाडी ताई यांना विचारू शकता. पण माझ्याकडे जो फॉर्मॅट आलेला आहे त्याबद्दल मी संध्याकाळी व्हिडिओ बनवणार आहे. संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला व्हिडिओ येईल आणि स्वयंघोषणापत्र वेगळं, अंगणवाडी आणि विनंतीपत्र वेगळं, स्वयंघोषणापत्र वेगळं, दोन्ही फॉर्मॅट तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि देणार सुद्धा आहे. तर तो व्हिडिओ सुद्धा संध्याकाळी नक्की पहा. तर आता तुमच्या तालुका जिल्ह्यामध्ये जर अंगणवाडी ताई यांच्याकडे याद्या आल्या असेल तर त्यांच्याकडे चौकशी करा, यादी आली आहे का, काय काय डॉक्युमेंट द्यावे लागतील, त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट आले आहे का. आणि जर याद्या आलेल्या नसेल तर याद्या येईल. पण आता बघा, सविस्तर जे काही मी तुम्हाला माहिती दिली ते दिलेली आहे. मी आता तुम्हाला यादी आली आणि डॉक्युमेंट काय काय द्यायचे याबद्दल. तर बघा, आता फायनली अंगणवाडी ताई यांच्याकडे याद्या आलेल्या आहेत, त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. पण अजूनही ज्या बहिणींच्या तालुका जिल्ह्यामध्ये चौकशी सुरू झालेली नाही त्या बहिणींसाठी सुद्धा वाईट बातमी आहे. त्या टॉपिकवर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. 2 ते 3 महत्त्वाचे व्हिडिओ या व्हिडिओ नंतर येणार आहे, ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे जे काही यादी आहे त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या एरियातील अंगणवाडी ताई यांच्याकडे चौकशी करा, याद्या आल्या का, याद्या आल्या असेल तर जे काही डॉक्युमेंट त्यांना पाहिजे असतील ते सबमिट करा. याबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.